सगळ्या देशवासियांना आज शहाजीराजे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो वाद ज्या पद्धतीने पेटला जातो सरकारने दंगल काय दोर्था। का <laughs> काही निवडणुका आल्या की काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होत समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे काव्य हे सगळे काव्य कबर कुठे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमच खाली तुमच दोन हजार बावीस तेवीस ला दोनशे साठ लाख रुपये तुम्ही सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देत कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला तिथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं तिथं सुट्टी नाही चुकल्या आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हा ठीक आहे त्यांच्या दैवता बद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याच काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या सरकार म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले हे तर डोळ्या व्यक्त आहे तिथं कुठं मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण कोण नागपूरचाच पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का माहिती टाकताय हे नाही का अपमान उंच अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती हे नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं रामे आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं पोलिसच पोलिस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमच पोलीस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊन समजतं का आम्हाला बरं त्या पहिल्यांदी आई बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते केले म्हणजे त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते आहेत आणि तुम्ही कोण आहेत मग तुम्ही असं खबर हटवली पाहिजे मला वाटतं अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत काय अर महामताला काय किंमत आहे काय हटवली पाहिजे असं वाटत अरे मायामाताला किंमतच काय हटव म्हणणारे सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मनात होऊ शकतो गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला तुझं आणि निवडणुका मारून नाही आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचा प्रश्न आहेत हे सगळे हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न लेखी दिले गॅजेटर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटर पासून सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटर पासून नाही लागू एकही केस आतापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही येतो म्हणजे खोट्या केस लाखो मराठा आंदोलकावर गेला असं ज्याच्या सुद्धा होणार म्हणून लोकांना त्या दिवशी बघू ना त्यावेळेस बघू नाच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवा देवाबद्दल देवा कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही त्याच्या दंगली तर कोणी चुकला असेल ना टाका ना तर दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळं देखावा आहे हे एकाच महिला उद्या तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक आग। तुम्ही मला वाटतं महिना सुद्धा जातो की नाही काही की ते सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले खोटं नाटक सगळं खोटं नाटक असं म्हणतात की फडणवीसांची जी आहे भूमिका जी आहे कार्यपद्धती जी आहे औरंगजेबा सारखे नाही ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांचे वैयक्तिक फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार तुमचं आहे तुम तुम्हाला कबरच काढायची तुम्ही काढू शकताय वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर ते काँग्रेस बी असू केली असली तर दुरुस्त करायला तुम्हाला चान्स ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही तुम्हीच मूर्ख आहेत तर तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय ते मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्या शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत ते धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवर अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत त्यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणुका आता महानगरपालिका जिल्हा शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची ची कबरी काढा म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू आतमध्येच आंदोलां आंदोलां। थे, थे। थे थे। मी आता सांगितलं ना मी आता सांगितलं ना तुम्हाला वरती येत खाली ते काढायचं असेल ते एका मिनिटात काढू शकतो पैसे येते पोलिसांनी उमसले तर मारणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात त्याला लोकांना तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय त्याचं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध पडेल लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणते आणि पोलिस कोणाचे सरकारची महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाच कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबांची नाही त्यांना फक्त कोड बोलून निवडून यायचं मराठ्यांचे मत घ्यायचं मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं अजित पवार विधानसभेत म्हणाले काय हलवू शकत नाही गर्व होऊ नये इतका गर्व होऊ नये इतका गर्व बरा नाही आता एक प्रश्नच आहे कि तिथं विधानसभेमध्ये बोलणं सुरू आहे